मुलांना व्यवहार ज्ञान कळावे या उद्देशानं मकर संक्रांतीच्या निमित्तानं सांगलीतल्या कर्मवीर भाऊराव पाटील शाळेत मुलांचा भाजी बाजार भरला होता. चिमुकल्यांचे भाजी घ्या भाजी या गलक्याने शाळेचा परिसर जणू भाजी मंडई बनून गेला होता. संजयनगर येथील रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील पब्लिक स्कूलमध्ये बालचिमुकल्यांचा आठवडे बाजार भरला. शाळेच्या आवारात भाजी मंडईची लगबग, भाजी घ्या भाजीचा आरडाओरडा, गिरायकांना आकर्षित करण्यासाठी विविध क्लुप्त्या लढवत विद्यार्थ्यांनी शाळेतच आठवडा बाजार भरवला होता. यावेळी परिसरातील नागरिकांनी, पालकांनी शाळेत येऊन बाजारातील पालेभाज्या खरेदी केल्या. पालकांनी या आठवड्या बाजाराला गर्दी केली होती. या बाजारात विविध पालेभाज्यापासून ते फळे आणि सौंदर्य प्रसाधने, खाण्याचे विविध पदार्थ आदींचे दालन भरवण्यात आले होते. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका शुभांगी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली हा बाजार भरवण्यात आला. यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी विशेष परिश्रम घेतले होते.